नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम चवीला चविष्ट अशी लागणारी अशी ही उपवासाची खीर कशी बनवायची ते पाहायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे म्हणजेच वरई, आणि त्याला आता स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर ही भगर आपल्याला साधारण 5 ते 10 मिनिटं छान अशी भिजत घालून ठेवायची आहे. जशी आपण तांदळाची खीर बनवतो ना, अगदी तसेच तांदूळ साधारण आपण 5 ते 10 मिनिटं भिजत घालून ठेवतो, त्याच पद्धतीने इथे आपल्याला भगरसुद्धा भिजत घालून ठेवायची आहे. याच्यानंतर आपण भगर ज्या प्रमाणात घेतली त्याच प्रमाणात इथे आपल्याला शाबू घ्यायचा आहे. तर साबुदाणा घेत असताना तुम्ही लहान साईजचा घ्या, म्हणजे तो पटकन भिजतो. त्याला पण स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्यामधील स्टार्च निघून जातात आणि शाबू आपला एकदम सुटसुटीत असा राहतो. याला धुवून घेतल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ठेवून द्यायचं आणि त्याला पण साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे साधारण 10 मिनिटं झालेले आहेत आणि आपली भगर ही छान भिजलेली आहे. याला एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आणि तांदूळ जसे वाटतो अगदी तसेच याला मोठाड वाटून घ्यायचं आहे, अगदीच बारीक वाटून घ्यायचं नाही. तर हे वाटण थोडंसं मोठाडच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी भगर वाटून घेतली. आता आपण खीर बनवायला घेऊयात. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप थोडंसं मेल्ट झाल्यानंतर इथे आपण बाकीचे जिन्नस याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर तूप छान गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी अशा पद्धतीने बदामाचे काप घेतलेले आहेत, त्याला तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम ते क्रंची होतात आणि जेव्हा आपण खीर खातो ना तेव्हा ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं बदाम आपण तुपामध्ये छान असे परतून घेतले. याला आता आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. तर इथे बदाम काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी काही काजूचे काप घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेतले आणि त्याला पण 1 ते 2 मिनिटं तुपामध्ये छान परतून घेतलं. तर इथे बदामाचे काप परतून घेत असताना जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा खूप कमी वेळ आपल्याला काजू परतून घेत असताना लागतो. तर याला पण आपल्याला आता साईडला काढून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर इथे मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घेते आणि याला पण थोडंसं ब्राऊन रंग येईपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाणी घालत असताना गरम पाणी घेतलं ना तर पटकन त्याला उकळी येईल छान. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये घालून घेत आहे. आपण खीर बनवत असताना प्रत्येक याच्यामध्ये जो जिन्नस वापरला तो एकदम पौष्टिक असा आहे.
तर इथे मी थोडीशी विलायची पावडर ती पण याच्यामध्ये घालून घेते, जेणेकरून आपल्या खिरीला चव एकदम छान अशी येईल. आणि याच्यानंतर इथे आता मी वाटून घेतलेली भगर याच्यामध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर तुम्ही भगर घालून घेत असताना पण थोडंसं याला हलवलं तरी पण याच्या गुठळ्या होणार नाहीत. अशा पद्धतीने याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर
साखर ही आपल्याला बारीक वाटून घेतली तरी चालेल किंवा अख्खी घातली तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि साखरेचे प्रमाण म्हटलं तर तुम्हाला गोड कितपत आवडतं त्या प्रमाणात घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी अशी साखर घालून घेतलेली आहे.
थोडीशी साखर याच्यामध्ये वितळल्यानंतर आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. तर याच्यानंतर इथे मी दूध घालून घेतलेलं आहे. तर दुधाचे प्रमाण इथे मी 2 वाटी दूध घालून घेतलं आणि आपण भिजत घातलेला साबुदाणा तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, तुम्हाला या खिरीमध्ये हा साबुदाणा दिसत असेल. दूध आणि साबुदाणा घातलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. कधी कधी काय होतं, व्हिडिओ शूट करत असताना आपण जेव्हा रेसिपीकडे लक्ष देतो तेव्हा कॅमेरा ऑफ आहे की ऑन आहे हे लक्षात येत नाही. त्याच्यासाठी खरंच मी तुमची माफी मागते. तुम्ही अशी खीर बनवत असताना त्याच्यामध्ये दूध आणि तो भिजत घातलेला साबुदाणा घालून घ्या आणि परत याला 4 ते 5 मिनिटं छान शिजवून घ्या. तर सर्वात शेवटी इथे आपण मग अशी तुपामध्ये परतून घेतलेले काजू बदाम याचे काप घालून घेत आहोत, जेणेकरून आपली खीर ही चवीला छान लागेल, पौष्टिकही होईल आणि दिसायलाही ती एकदम सुंदर अशी दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा आषाढी एकादशीनिमित्त खीर बनवून पहा. आपण जेव्हा उपवासाची थाळी बनवतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला एखादी स्वीट डिश पण हवी असते. तर त्या स्वीट डिशमध्ये तुम्ही अशी खीर बनवली तर सर्वांनाच ती खूप आवडणार आहे. तर असा छोटा छोटा साबुदाणा घातलेला आहे, तो पण या खिरीमध्ये दिसायला खूप छान असा दिसतो. तर एका बाउलमध्ये आपल्याला आता ही सर्व करून घ्यायची आहे. सर्व करत असताना तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, दिसायला एकदम सुंदर ही खीर दिसते आणि पौष्टिकही होते. लहानापासून थोरापर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही आषाढी एकादशी निमित्त उपवासाची खीर इथे बनवून तयार झालेली आहे. गार्निश करण्यासाठी इथे मी थोडेसे बदामाचे काप, काजूचे काप घालून घेत आहे आणि थोडेसे पिस्त्याचे कापसुद्धा याच्यावरती मी घालून घेत आहे. तर अशी गार्निश केल्यानंतर तर तुम्ही पाहू शकता किती मस्त ही खीर दिसत आहेत. समजा आषाढी एकादशी निमित्त आपल्या घरी अचानक पाहुणे आले तर अशी उपवासाची झटपट बनणारी खीर तुम्ही नक्कीच बनवू शकता. चवीलाही खूप छान लागेल आणि सर्वांना ती खूप खूप आवडेल. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.